काय येत नाही उत्तर तुला, ऐकत नाही उत्तर मी. हां हां, सांगतो.
सत्तार.
सत्तार असं सांगायचं नाव जरा समान. हां, सत्तार हे आडनाव आहे कुणाच तरी. सत्तार. हां, अजून दुसरी, दुसरीच फक्त दुसरी. हां,
गीता.
नाही. हां, दुसरी संपली आता. तुम्ही सांगा.
प्रजासत्ताक.
प्रजासत्ताक. व्हेरी गुड. कालचा दिवस होता. प्रजासत्ताक आलं बघा इथं. हां, चला आता पुढचं तिसरी. आता तिसरी. हां, तिसरी तुम्ही सांगा पहिल्यांदा.
निमित्त.
निमित्त. हां, निमित्त. व्हेरी गुड. नि मी त, हे दोनदा आलं बघा त. हां, चला पुढचं कोण आता? हां, तुम्ही सांगा.
चित्ता. चित्ता. चित्ता.
कित्ता का चित्ता?
चित्ता.
चित्ता. हा, चित्ता घ्या. चित्ता दोनदा ते आलं इथं. हा, थांब थांब थांब, मध्ये बोलू, मध्ये बोलायचं नाही, फक्त तिसरी. हां हां, काही सांगू तू. उतका नाही, चुकी सांगितलं. उतका नाही सांगितलं मी. क आली की तिथं. हां,
सत्ता.
नाही येत. हां, नाही.
सर मी सांगू?
तुम्ही सांगा ताई.
वित्त.
वित्त. व्हेरी गुड. वित्त. हां, वित्त. हां, पुढं कोण आता? चौथी झालं का आता? एक सांगितलं तू आता, तू सांगायचं. हां, आता सांगितलं.
कत्तल.
हा, पाचवी. तिसरी सांगा. चौथी सांगा. चौथी. चौथी महादू इकडे कोण करा. चला, पाचवी कोण आहे? हां, पाचवी कोण आहे? पाचवी इथं. पाचवी सांगा.
उत्तर. उत्तर.
नाही येत. सुतार आहे ती. सुतार आहे का ती? काही काही म्हणायचं का? पाचवी नाही का? उत्तम. व्हेरी गुड. उत्तम. घ्या रे उत्तम. हे लिहा वहीवर. उत्तम घ्या. चला, उत्तम झालं का? हा, सहावी. आता सहावी. आता सहावी. हा, इयत्ता घ्या. ई य ता. हा, पुढे कोण आता? दिनेश सांगा तुम्ही. दत्त. दत्त आले की? बरं, दत्त. हा हा, पत्ता घ्या. पत्ता. बतासे लिहा की मग सगळ्यात सोपं. बताशे. देवाचा प्रसाद. सीता. कढीपत्ता लिहा. कढीपत्ता. हा हा, नाही येत. हा, नाही येत.
Sir. Sir.
हा, सातवी. सातवी घ्या. सातवी.
सर.
सर. सर.
हा, हो का, हे खलबत्ता, खलबत्ता आणि गुणवत्ता.
सर, मी सांगू?
हा हा.
कलकत्ता.
कलकत्ता पण, कलकत्ता.
हे ते चित्त्यासारखं सर सर म्हणायचं नाही.
हा.
Sir. Sir.
कत्ती, हा कत्ती.
Sir.
हा, सर म्हणलं की विचारत नाही. सर म्हणलं की मी त्याला विचारत नाही. हा, कत्ती लिहिलं मी आता. हा, सत्ती. सत्ती शब्द कुठे आहे? सत्ती हा शब्द नाही, असा शब्द आहे तो सती. सती म्हणजे काय? तर जुन्या काळामध्ये ज्या मुलीचा नवरा लहान असताना वारला, त्या मुलीला त्या नवऱ्याच्या कशावर, कशावर नाही, तिला जाळते, त्याला काय म्हणतात? हा, त्या सरणावर तिला जाळलं जात होतं. म्हणजे काय करायचं? तिनं सती जायचं. इथं वेलांटी दुसरी येते, इथं तर येत नाही. म्हणताना चुकीचं ऐकलं तुम्ही. हा, नाही, बस.
सर चिंता.
नाही.
सर.
नाही नाही, चिंता नाही. आता स्टॉप करायचं, आता स्टॉप करायचं. बंद करा.